आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी थेट भाजप कार्यकर्त्याच्या घरावर धाड टाकत मोठा आरोप केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणधुमाळीत हा प्रकार घडल्याने खळबळ उडाली आहे. राणे यांनी इन्स्टाग्रामवरून लाईव्ह करत भाजप कार्यकर्ते मतदारांना पैसे वाटत असल्याचा आरोप केला. घरातील टेबलावर ठेवलेली एक बॅग त्यांनी दाखवली आणि घरात पैशांनी भरलेल्या आणखी 3-4 बॅगा असल्याचा दावा केला. मालवण नगर परिषदेत 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. राज्यात सत्तेत सहभागी असलेले शिंदेगट आणि भाजप येथे मात्र आमनेसामने भिडले आहेत. या संघर्षाने आता गंभीर रूप धारण केल्याचं दिसत आहे. राणे यांनी सांगितले की मी निवडणूक अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना बोलावून घेतले आहे. कालपासूनच हे पैसे वाटपाचे प्रकार सुरू आहेत. अशाच 8-10 घरांमध्ये हालचाली दिसल्या आहेत. आम्ही पैशांना हातही लावलेले नाहीत. पोलिसांनी ताब्यात घेऊन तपास करावा. लाईव्हमध्ये राणे यांनी बंड्या सावंत यांनी बॅगला हात लावून गडबड करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. घरातील लोकांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला असता निवडणूक लढवण्याची ही पद्धत नव्हे असे राणे म्हणाले. लाईव्हच्या शेवटी राणे म्हणाले की बंड्या सावंत किंवा विजय किनवडेकर तुमच्यापैकी कोणीतरी ती बॅग बाहेर आणा. मला कोणाच्या बेडरूममध्ये जायला आवडत नाही. या धाडीमुळे आणि आरोपांमुळे शिंदेसेना भाजपवाद अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
सर, हे सर माझे पैसे आहेत, ते माझ्या ह्याच्यातले आहेत.
कसले?
माझ्या बिल्डिंगच्या बिझनेस मधले आहेत.
कुठले? दाखव, प्रूव्ह करा. तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार.
हो.
निवडणूक आयोग अधिकाऱ्याला फोन लाव आणि PI ला फोन लाव.
बोलो ना.
सगळ्यांना बोल, पत्रकारांना बोलो.
पत्रकारांना.
तुम्ही तुमच्या बिझनेसचे तुम्हाला प्रूव्ह करायला लागणार.
हो.
तुम्हाला किनवडेकर साहेब हे सिद्ध करावं लागेल. माझं काय म्हणणं नाही.
नाही, करतो मी सिद्ध करतो.
हे कसं सिद्ध कराल? तुम्हाला पेमेंट कोणी दिली एवढी मोठी कॅश एका दिवसात, निवडणुकीच्या काळातच कशी दिली, हे सगळं तुम्हाला सिद्ध करावं लागेल.
हो.
<clears throat> लक्षात घ्या, तुम्ही याच्यात भरडले गेलात, कारण का नको त्या विषयामध्ये तुम्ही पडलात. हे अशा निवडणुका तुम्हाला काढायच्या आहेत तर मग कठीण आहे. मी कालपासून किंवा मागच्या काही जीव भारतीय जनता पक्षामध्ये आहे वगैरे सगळं ठीक आहे, पण ही निवडणूक लढायची पद्धत नाही, अजिबात नाही. हे जर तुम्हाला करा, हे कसल्या निवडणुका आपण लढवतोय मग? आणि असे प्रकार मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, असे प्रकार मालवणमध्ये किमान 10 ते 11 तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहोत. त्यांनाही ते काय कारवाई करतात तेही मला बघायचं आहे. ते बघितल्यानंतर आम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहोत हे आम्ही इकडे अधिकारी आणि पत्रकार आल्यानंतर आम्ही त्यांच्या समोर हा सगळा विषय ठेवणार आहोत. जे होईल ते आता पत्रकारांसमोर होईल आणि अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांसमोर.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.